ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे यांच्या सव्वीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठान सोलापूर आयोजित मोफत आरोग्य शिबिर निदान व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती मोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब मोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली सगळ्यात लोकनिकेत स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठानचं कार्य अक्कलकोट तालुक्यामध्ये मर्यादित होतं अक्कलकोट तालुक्यामध्ये परंतु आता सोलापूर शहरामध्ये सुद्धा या मोरे प्रतिष्ठानचं समाजकार्य चालू करावं या उद्देशानं आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि या अगोदर सुद्धा गेल्या दोन वर्षापासून इथं सोलापूरमध्ये हिंदू ह्याचा कार्यक्रम घेत घेतले त्याच्या दोन एप्रिल रोजी मोफत महाआरोग्य सरोवर निदान शिबिर आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केले आहे आणि हे शिबिर मान्य श्री श्री एक हजार आठ ज्ञानसिंह मल्लिकार्जुन शिवाराध्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या अध्यक्षतेखाली आमदार हरीशभाऊ पिंपळे आमदार मूर्तिजापूर अकोला आणि आमदार सुहास बाबर आमदार खानापूर जिल्हा सांगली यांच्या प्रमुख उपस्थितीत व अन्य मान्यवरांच्या उपस्थित या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार असून या शिबिरामध्ये जवळजवळ चार ते पाच हजार रुग्णांची तपासणी या शिबिरामध्ये केली जाणार आहे ब्रह्मानंद मोरे प्रतिष्ठान या अगोदरसुद्धा अक्कलकोट तालुक्यात मोठ्या प्रमाणात शिबिर घेतलेलं आहे मोरे प्रतिष्ठानचं कार्य मी आपल्या नोटमध्ये दिलेलंच आहे की आजपर्यंत काय केलं आहे आणि भविष्यात कशा पद्धतीने आम्ही काम करणार आहे म्हणून आता या सोलापूर शहरामध्ये महाआरोग्याच्या शिबिरानं पहिल्यांदाच सामाजिक सेवा करण्याचं एक आम्ही मानस या ठिकाणी व्यक्त करतो आणि या शिबिरामध्ये सोलापुरातील खाजगी हॉस्पिटलचे एक पंचवीस नामवंत डॉक्टर उपस्थित राहणार रा असून त्यांच्याकडून या रुग्णांची तपासणी होणार आहे ज्या आणि त्यानंतर कुंभारी अश्विनी हॉस्पिटल सोलापूर महानगर कर्मचारी महानगरपालिका आरोग्य कर्मचारी विभाग आणि छत्रपती शिवाजी महाराज सिव्हिल हॉस्पिटल सर्वोच्चार रुग्णालयाचे सर्व डॉक्टर आणि कर्मचारी सहभागी होणार आहेत आणि त्यांच्याकडून तपासणी होऊन त्यांना पुरेसा औषध गोळे त्या रुग्णाला दिलं जाणार आहे त्यानंतर ज्या रुग्णांना सर्जरी करण्याची आवश्यकता आहे त्या रुग्णाची सर्जरीसुद्धा महात्मा फुले आरोग्य योजना ज्या ज्या हॉस्पिटलला अटेज आहे त्या हॉस्पिटलमध्ये करून प्रयत्न करून हे सर्जरीसुद्धा करून देणार आहे आणि त्यानंतरनं पाचशे बाटल्या रक्तदानाचं आमचं या वर्षाचं टार्गेट आहे परंतु कदाचित त्यापेक्षा जास्त झाल्याची सुद्धा शक्यता आहे आणि यापुढं मोरी प्रतिष्ठानचं सामाजिक काम या शहरामध्ये यापुढं सातत्यानं केलं तर सास्थिक क्षेत्रात असेल कृषी क्षेत्र असेल अन्य क्षेत्रामध्ये इतर सामाजिक काम करून लोकांची सेवा करण्याचे संधी मोरे प्रतिष्ठान यापुढं आम्ही सगळ्यांनी लोकांची सेवा करणार आहे या पत्रकार परिषदेत शिवानंद पाटील शांतया स्वामी संजय टोपे आदी उपस्थित होते